नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीमध्ये विचारल्या जाणारे सर्वात महत्त्वाचे प्रश्न. तर त्यामधील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, दिलीप वळसे पाटील आणि यापैकी नाही. तर यामध्ये बरोबर उत्तर असणार आहे दिलीप वळसे पाटील, कारण 2019मध्ये हे त्यावेळचे गृहमंत्री आले होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर यामध्ये संजय पांडे, प्रवीण दीक्षित, सतीश माथुर, हेमंत नगराळे. तर यामध्ये उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए, संजय पांडे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पर्यटन कॅबिनेट मंत्री कोण आहेत? नवाब मलिक, यशोमती ठाकूर, आदित्य ठाकरे आणि राजेश टोपे. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर सी, आदित्य ठाकरे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, 2021च्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे खालीलपैकी कोणी पदक जिंकले नाही? नाही विचारलं आहे म्हणून याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर सी, नीरज पांडे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, RBIचे मुख्यालय कोठे आहे? दिल्ली, नागपूर, नवी मुंबई आणि मुंबई. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर डी, मुंबई. खालीलपैकी कोणते ठिकाण नागपूर जिल्ह्यात नाही? नागपूर जिल्ह्यात जे ठिकाण नाही आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्याचा ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर डी, हिंगणा. हिंगणा हे नागपूर जिल्ह्यामध्ये येत नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे सातवा प्रश्न, राज्यसभा दर किती वर्षांनी बरखास्त करण्यात येते? तर यामध्ये याचं ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर डी, कधीच नाही. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे दान युनिट कुठे आहे? तर याचं खरं ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर बी, नागपूर व धुळे. त्यानंतर नवा प्रश्न आहे आपल्यासाठी, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर जिल्ह्यात नाही? Option number A, Kaparkheda, Paras, Mauda, Koradi. तर यापैकी बरोबर ऑप्शन असणार आहे आपलं ऑप्शन नंबर सी, मौदा. त्यानंतर आपला दहावा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे 48वे सरन्यायाधीश कोण आहेत? तर याचं तुम्ही ऑप्शन वाचून घेत जा मित्रांनो. याचा बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी, न्यायाधीश शरद बोबडे. त्यानंतर 11वा प्रश्न आहे, 2020 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला गेला? आशा भोसले, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर आणि बाबासाहेब पुरंदरे. यापैकी ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे ऑप्शन नंबर ए, आशा भोसले यांना हा पुरस्कार देण्यात आला होता.
त्यानंतर 12वा प्रश्न आहे, कोरोना विषाणूच्या चाचणीसाठी वापरली जाणारी RT-PCR चाचणी म्हणजे काय? तर मित्रांनो, याचा आपल्याला लॉंग फॉर्म विचारलेला आहे, म्हणून याचा ऑप्शन असणार आहे option number C, reverse transcription polymerase chain reverse. तर हे सर्वांनी नोट करून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, आपल्याला विचारला जाऊ शकतात. अशाच जर तुम्हाला प्रश्नाची लिस्ट पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला स्पर्श करा. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, सध्याच्या परिसीमन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? त्यापैकी ऑप्शन नंबर बी हे आपलं बरोबर असणार आहेत, शरद बोबडे. नंतरचा प्रश्न आहे 14वा, भारतातील कोणत्या राज्य सरकारने त्यांच्या राज्यातील विधान परिषद बरखास्त करण्याच्या निर्णयाला मंजुरी दिली? महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक. यापैकी आपला ऑप्शन असणार आहे बरोबर जे असणार आहे ते आहे बिहार, ऑप्शन नंबर सी. 15वा प्रश्न आहे, 2019मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर हे प्रश्न आपल्याला सर्वांना माहीत असला पाहिजे. याचं ऑप्शन आहे ऑप्शन नंबर सी, टोकियो. नंतर 16वा प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं ऑप्शन तुम्ही वाचत चला, मी बरोबर ऑप्शन सांगणार आहे. त्याचा बरोबर ऑप्शन असणार आहे option number A, N K. Singh. त्यानंतर 17वा प्रश्न आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पेच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले होते? तर याचं बरोबर ऑप्शन असणार आहे option number C, Pandit Jawaharlal Nehru राष्ट्रीय उद्यान हे नाव देण्यात आले होते. सर्व प्रश्न तुम्ही नोट करत चला, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, आपल्याला दरवर्षी विचारण्यात आले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? तर हा जो प्रश्न आहे हा कोणीही सांगू शकेल. याचा ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर सी, तोरणा. तर इथूनच महाराजांनी स्वराज्याची रचना केली होती. स्वराज्याचे संस्थापक म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर याचा ऑप्शन असणार आहे ऑप्शन नंबर डी, राज्यसभा. नंतरचा प्रश्न आहे, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छत्रालयाची स्थापना कोणी केली? तर याचा ऑप्शन आहे option number C, doctor Panjabrao Deshmukh यांनी स्थापना केली होती. तर हे जे प्रश्न आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सिलेक्शनसाठी खूप कामा येऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावातील काही विद्यार्थी मित्र आहेत जे की पोलीस भरतीची तयारी करत आहेत.
उदाहरणार्थ आमचे मित्र मंगेश शिंदे यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. शेवटी त्यांनीच व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मी त्यांच्याकडून घेतली आहे. तर तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ पहा आणि आवडला तर लाईक करा. त्यानंतर 22वा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तर याचं उत्तर असणार आहे पुणे, नागपूर, नवी मुंबई यापैकी नाही. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर डी, यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे 23वा, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे? तर याचं उत्तर खूप सोपं आहे, option number C, carbon dioxide. त्यानंतरचा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? तर हा सगळ्यांना माहीत असला पाहिजे प्रश्न, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन नंबर ए, 11 एप्रिल 1827मध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपल्यासाठी मित्रांनो, व्ही कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे, म्हणजे कशाबद्दल हे नाव दिलेलं आहे? तर याचं उत्तर असणार आहे हरित क्रांती, सॉरी ऑप्शन नंबर डी, धवल क्रांती हे याचं उत्तर असणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असे जर छान छान व्हिडिओ आपल्याला महत्त्वाचे लागत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.